दिले तर RTO कारवाई करते. आता प्रत्यक्षात जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी मी त्यांना विचारलं तर त्यांनी मला कलेक्टरचा आदेश असं सांगितलेलं आहे. जर कलेक्टरच्या आदेशाने शाळांना बस देणं कंपल्सरी केलं आणि या शाळा विद्यार्थ्यांशिवाय बाकीच्या कामाला जर वापरल्या तर या चुकीच्या होईल. निश्चित त्याची रीतसर तक्रार करण्यात येईल. RTOलाही सुद्धा याच्या संदर्भात सूचना देण्यात येईल आणि याच्या उपर त्यांनी जर सत्तेचा दुरुपयोग केला तर त्याचा निषेध कशा पद्धतीनं करायचा हे आम्ही ठरवू.
Thank you.
दादा, इम्तियाज जलील मुंबईकडे निघाले होते त्यावेळेस छत्रपती संभाजीनगर नावाचे जे जे बोर्ड आढळले त्याला काळं फासलेलं आहे, तुमची काय भूमिका आहे?
कुठं माझ्या
गुन्हा दाखल झालेला आहे कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये. जे जे बोर्ड होते जिथे इथं संभाजीनगर लिहिलं होतं की 10 किलोमीटर माइलस्टोन, तिथं
हां,
एक अशा प्रकारे किलोमीटरचे जे बोर्ड आहे त्याला काळं फासले, संभाजीनगर दिसेल.
काळं फसलेलं आहे.
मला असं वाटतं अशा पद्धतीनं तुम्हाला काय म्हणायचं, तुम्ही औरंगजेबाच्या अवलादीच्या आधी दाखवूनच दिलं तुम्ही. कारण छत्रपती संभाजीनगर नाव आता नुसतं सरकारने नाही दिलं तर कोर्टाने सुद्धा त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. मी सांगत होतो ना, MIM अशा पद्धतीनं सांगत नाही, मी देशविघातक सांगत. छत्रपती संभाजी महाराजांचं नाव मिटवण्याची हिंमत करू शकतात आणि यांच्याशी कोण कसं बोलू शकतं.
उद्या राज ठाकरे हे संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांचा आढावा ते घेतात.
स्वागत आहे त्यांचं या संभाजीनगरात. जोरात काम करा, संघटना वाढवा, एवढ्या शुभेच्छा आहे.
असं आहे, अभिजात दर्जा देणं, मुख्यमंत्र्यांची भेट, याच्यामध्ये तुम्हाला काही गणित दिसतात? पुन्हा युती एकत्र येण्याची किंवा पुन्हा बिनशर्त पाठिंब्याचे असे काही गणित दिसत आहेत का तुम्हाला?
मुख्यमंत्र्याची भेट,
मुख्यमंत्र्यांनी दोघांची भेट झाली, राज ठाकरेंची आणि मुख्यमंत्र्यांची अचानक. त्या दसरा त्यांनी जो पाठिंबा दिला होता त्यातली ही एक मागणी होती की अभिजात भाषेला दर्जा द्या.
हे पहा, हे काही कोणी मागणी केली म्हणून त्याला लगेच अभिजाततेचा दर्जा नाही दिला जात असतो. ही मागणी वर्षानुवर्ष महाराष्ट्राने केलेली आहे. याच्यात अनेक क्रायटेरिया आहे, याच्यात अनेक पाहणी आहे, याच्यात अनेक तपास असतो. प्राचीन काळामध्ये किंवा जितकं पुराणामध्ये कुठं मराठी आहे, काही कातळ शिल्पावर लिहिलं आहे, काही लेण्यामध्ये लिहिलेलं आहे, काही त्याचे लेख सापडलेले आहे. इतका अभ्यास करत अभिजाताचा देश दर्जा काय सरकारच्या मनात आलं आणि एक मिनिटात दिलं असं कधी होत नसतं. आणि म्हणून मला असं वाटतं अशी मागणी भले कोणी केली असेल म्हणून काही वेगळं राजकीय गणित लावण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. मराठीला अभिजाततेचा दर्जा देणं हे राजकारणापासून दूर ठेवलं पाहिजे. मराठी माणसाला मराठी भाषेचा अभिमान आहे आणि त्याला अभिजाततेचा दर्जा मिळाला त्याचाही आनंद आहे.
अशोक चव्हाण एका भाषणामध्ये म्हटले, मला संपवू नका आणि माझं नाव घेतल्याशिवाय काही जणांना जमत नाही किंवा करमत नाही.
कोण त्यांना संपवायला, कोणी कोणाला संपवत नसतो, स्वतःच स्वतःच्या हाताने लोक संपत असतात.
दानवेंच्या केसमध्ये.